रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
या बागेसाठी सुरुवातीचे दोन महिने भरपूर समस्या होत्या. एक समान वाढ होत नव्हती, रोपे लागून निघत नव्हती, रोपांची उंची खालीवर होती.
केळीची मर जास्त व्हायची.
तर या एक समान वाढ झाली ह्याच्यासाठी नेमकं तुम्ही काय केलं?
आपण काय रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले.
वापर केल्यानंतर समाधानकारक रिझल्ट मिळाला.
हो, हा रिझल्ट आहे चांगला.
रामकृष्ण हरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत, साक्षात्कार ॲग्रो इरिगेशन सिस्टीम अकलूज यांच्यातर्फे आपण आज केळीच्या बागेमध्ये आलो आहोत. या बागेसाठी सुरुवातीचे दोन महिने भरपूर समस्या होत्या. एक समान वाढ होत नव्हती, रोपे लागून निघत नव्हती, रोपांची उंची खालीवर होती. तर आज आपण बघू शकतोय की एक समान वाढ झालेली आहे. बुंदेची साईज काय झालेली आहे बघू शकतोय, पानातील अंतर बघू शकतोय, पानाची लांबी रुंदी बघू, आणि सगळ्यात महत्त्वाचं या बागेची सगळ्यात एक समान वाढ झालेली आहे आता. चला तर मग आपण शेतकरी मित्रांना भेटूया की त्यांनी काय केलं हे त्यांनाच आपण विचारून घेऊया. चला बघू शकता आपण केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यानंतर केळीच्या पानाची लांबी रुंदी कशी झालेली आहे.
नमस्कार.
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 तर मित्रांनो, इथं आपण शेतकऱ्यांपाशी आलो आहोत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की या बागेत अडचणी काय होत्या आणि त्यांनी त्याच्यावरती काय केलं ते. प्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार.
रामकृष्ण हरी. नमस्ते सर.
रामकृष्ण हरी.
शेतकरी मित्रांना आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी चेतन जोरवर कांतीलाल, राहणार मिरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तर साहेब, आपण ह्या केळीची लागवड कधी केलेली होती?
पाच एप्रिलमध्ये.
म्हणजे ऐन उन्हाळ्याच्या ऐन उन्हाळ्यामध्ये आपण केळीची लागवड केली होती.
हां, उन्हाळ्यात. हो हो
तर ह्या केळी उन्हाळ्यात बागा काय त्रास होतो हे तुम्हालाही माहिती आहे, सगळ्या केळी बागायतदारांना माहिती आहे.
हो.
तर तुम्हाला काय काय त्रास झाला केळी लावल्यावर?
केळीची मर जास्त व्हायची पाहिजे स्टार्टिंग.
म्हणजे केळीची मर जास्त झाली आणि मर जास्त झाल्यामुळे केळी पूर्ण खाली, निम्मी खाली रोपं निम्मीवर, म्हणजे एक समान कुठली केळीची बाग नव्हती नव्हती.
हां, स्टार्टिंग खाली खालीवर. हां, नाही, वाढ नाही झाली. हां,
आज पाच एप्रिल म्हणजे आज चार साडेचार महिने बागेला झालेले आहेत.
हो.
तर आज बागेची कंडिशन कशी आहे?
वाढ वाढ ही चांगली झाली, एक
केळी बागेची वाढ कशी झाली आता? म्हणजे आता कशी आहे वाढ?
चांगली झाली ना वाढ, एक समान झाली चांगली.
म्हणजे पहिली जी अडचण होती तुमची,
हां, पहिले एक लेवल नव्हती, आता हां हां एक समान झाली.
लहान मोठी होती वाढ, ते आता एक समान झालेले. तर या एक समान वाढ झाली ह्याच्यासाठी नेमकं तुम्ही काय केलं?
आपण काय रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरलेत.
रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरले.
हो, पहिले दोन महिने आपण काय वापरलं नाही.
त्यात म्हणजे लावल्यापासून एप्रिल मे महिन्यात तुम्ही काय वापरलं नाही, फक्त तुटाळच भरत बसला, रासायनिक केमिकल आणि तुटाळ भरत बसला.
हां, काय वापरलं नाही, फक्त केमिकल आणि त्याच्या. हां हां
तर हे लावल्यानंतर तुटाळ झालं का तुमचं?
नाही.
आणि हे झालं लावल्यानं वापर करायला सुरुवात केल्यानंतर रासायनिक काय तुम्ही वापर केला का त्याच्यात नंतर काय का?
हो, नाही, नंतर काय नाही. नाही नाही.
आज साडेचार महिने झालेले आहेत तुमच्या आज केळीची बांधणी चालू आहे आता.
हो,
तर आज प्लॉटला येणारे जाणारे लोक काय म्हणतात?
वाढ चांगली झाली, म्हणजे भरपूर दोन महिन्यात चांगली वाढ झाली.
वाढ चांगली झाली, चांगली झाली.
हां,
म्हणजे हे वापर केल्यानंतर समाधानकारक रिझल्ट मिळाला.
हो, हा रिझल्ट आहे चांगला.
तर आपण बाग बघू शकता मित्रांनो. तर आज पोग्याची वाढ बघू आपण की पोगा एक न सरळ न अडकता न थांबता पोगा चालू आहे.
हो,
दोन पानातील अंतर बघू शकताय, एक इंच सहा इंचाच्या आसपास अंतर आहे, सहा इंचापेक्षा जास्त. साहेब, तुम्हाला येणाऱ्या जाणाऱ्या रोडच्या कडेला प्लॉट आहे मिरे या गावात, तुम्हाला येणाऱ्या जाणारे शेतकरी काय म्हणतात आज, काय विचारतात? पहिले दोन महिने काय म्हणत होते,
वाढ नव्हती चालू पहिल्यांदा, परत नंतर काय झालं, आपण प्रोडक्ट वापरल्यापासून महिना दोन महिन्यानंतर आता म्हणजे महिना झाला वा वाढ झाल्यामुळं विचारायला लागले वाढ कशी.
काय नेमकं म्हणजे काय केलं दोन महिने अगोदर?
हां हां, वाढ लय जास्त झाली.
म्हणजे अपेक्षेपेक्षा चांगली वाढ झाली.
हां हां,
आज बुंद्याची साईज
आणि उन्हाळी बाग असले उन्हाळी मानाने वाढ भरपूर झाली म्हणले.
म्हणजे बाग पाच एप्रिलची आहे, तुमच्या गावात त्या दिवसातल्या बागा भरपूर असतील, त्या बागामध्ये आणि तुमच्या बागेमध्ये काय फरक आहे?
हां, हो आहेत ना. वाढ, उंची, पानाची लांबी, हो, बुंदा पण वाढलाय.
पानाची लांबी, रुंदी, काळोखी, बुंद्याची साईज पण चांगली झालेली आहे.
हो हो
मला सांगा, तुमची पाच एप्रिलची लागवड आहे, तुम्हाला असं वाटत होतं का आज ज्यावेळेस तुम्ही एप्रिल मे महिन्यात फक्त दोन महिने काय केलं, तुटाळीच भरत बसला, किती तुटाळ भरत असताना वाटलं होतं का तुम्हाला की बाग आपली दोन महिन्यानंतर एक समान एक लेवलमध्ये येऊ शकेल?
हो हो, नाही नाही, नव्हतं वाटलं, नव्हतं नाही, गॅरंटीच नव्हती.
ह्याची गॅरंटी होती का तुम्हाला की येऊ शकेल?
नाही, पहिल्यांदा एक तर
तुटाळ किती भरलं तुम्ही त्या दोन महिन्यात? तुटाळ
शंभर दीडशे झालेत.
म्हणजे दीडशे ते दोनशे तुटाळ तुम्ही भरलं तरी आज बाग एक समान आहे.
हो हो
जर काय विषय असतो, जर बा केळी बागेमध्ये जर केळीचा माल एक्सपोर्टसाठी गेला तर केळी बागायतदाराचे पैसे होतात.
हो,
जर कॅरेटला गेला, आज तुम्ही आजची चालूची कंडिशन बघताय, बॉक्स आज एकवीस बावीस रुपयावर आलेला आहे आणि कॅरेटचा रेट काय आहे?
आज हे बावीस तेवीस. हो, बरोबर ना. आज पंधरा सोळा पंधरा सोळा.
चौदा पंधरा चौदा पंधरा, म्हणजे जवळजवळ सहा ते सात रुपयाचा कॅरेटला आणि बॉक्सला फरक आहे एका किलो मागं.
हो, फरक आहे, बरोबर आहे.
मग आज जर एका एकर बागेमध्ये ते तीस टन माल निघाला, सात रुपयाचा रेट एका किलोला फरक पडला तर दोन लाख रुपयाचा शेतकऱ्याचा तिथं लॉस होतोय.
दोन अडीच लाख. हो, प्लॉट लॉस होतोय.
म्हणजे केळी बागायतदाराचा फायदा काय आहे, जर केळी बॉक्सला गेली तर केळी बागायतदाराचा फायदा आहे आणि कॅरेटला गेली तर काय त्याचा म्हणजे केळी करण्यात ती मजा नाही, फक्त ती केली म्हणा केळी करायची.
हां, हो, फायदा आहे. नाही, काय करण्याचेच नाही. हां, बरोबर.
आजपर्यंत रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने म्हणजे केळी स्पेशल बायो समृद्धी वापरून इराण असेल, इराक असेल, दुबई असेल, अशा चार देशामध्ये आजपर्यंत एक्सपोर्ट झालेला माल आहे केळी स्पेशल बायो समृद्धी वापरून.
की असं लोक म्हणतात की जैविक उत्पादने वापरून केळी एक्सपोर्ट होऊ शकत नाही. आम्ही हे पाठीमागे सिद्धही करून दाखवलेलं आहे की केळी स्पेशल बायोसमृद्धी किंवा रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरून आम्ही केळीचे प्लॉट एक्सपोर्ट करून सुद्धा दाखवलेले आहेत.
मायक्रो हां, बरोबर.
आणि आज तुम्हालाही सांगतो की जर जसा तुम्ही आज आमच्यावरती दोन महिने विश्वास ठेवलाय, जसा इथून पुढे जर ठेवला तर आपला सुद्धा प्लॉट आम्ही शंभर टक्के आज गॅरंटी देतो की आपला सुद्धा प्लॉट आपण एक्सपोर्टला जाणार आणि न्यूज ह्याची गॅरंटी आज मी तुम्हाला देतो.
हां, हो, रिझल्ट रिझल्टवरनं समजतोय ना चा चांगलं पण.
आतापर्यंत आपण दोन महिने या प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेक जैविक उत्पन्न बघितले, हा पहिल्या भागात बघितलं. इथून पुढे आपण जसं जसं कंटिन्यू या बागेमध्ये बदल होत जाईल किंवा हार्वेस्टिंग असेल, वेन व्हायचा पिरियड असेल, त्यामध्ये आपण दुसऱ्या भागामध्ये या बागेतील दुसरा तिसरा भाग दाखवू आणि इथून पुढच्या या बागेत होणारे बदल पुढच्या भागामध्ये बघत राहू.